सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
राज्य शासनाने जागतिक वारसा स्थळाच्या यादीत पन्हाळगडाचा समावेश करण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी युनेस्कोचे पथक 5 ऑक्टोबरला पन्हाळगडाला भेट देणार आहे. त्या अनुषंगानं पन्हाळगडावर स्वच्छतेबरोबरच ऐतिहासिक इमारतींच्या डागडुजीच्या कामांना गती आली आहे. युनेस्को पथक भेटीच्या अनुषंगाने पन्हाळगडावरील ऐतिहासिक वारसा सांगणाऱ्या अनेक इमारती आहेत. गडावरील छत्रपतींच्या वास्तव्याचा ठेवा, ऐतिहासिक आणि पौराणिक इमारतींना पूर्वीचे वैभव देण्यासाठी भारतीय पुरातत्व विभागाने काम सुरू केलं आहे. नगरपरिषदेकडून गडाच्या स्वच्छतेची कामे चालू केली आहेत. यामध्ये चार दरवाजा येथील जुना नाका जमीनदोस्त करण्यात आला असून त्या ठिकाणची स्वच्छता सुरू आहे. यामध्ये सज्जाकोठी, तीन दरवाजा, वाघ दरवाजा, धर्मकोठी, अंबरखाना या इमारतीमधील नवीन डागडुजीचे काम जोरात सुरू आहे. याबरोबरच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वाघबीळ ते पन्हाळगड रस्त्यावरील साईट पट्ट्या मारून त्यांची स्वच्छता देखील करण्याचे काम सुरू आहे. नगरपरिषदेकडून ऐतिहासिक इमारतीकडे जाणाऱ्या आणि इमारतीच्या सभोवतालच्या रस्त्यावरील स्टॉल, हातगाड्या लावण्यासाठी हालचाली सुरू आहेत. संबंधित स्टॉलधारक मालकांना नोटीस लागू करून स्टॉलवरील डिजिटल फलक, रस्त्यामध्ये येणारे शेड अशा प्रकारचे अतिक्रमण काढून घेण्यासाठी मुदत दिली आहे. त्याचबरोबर संबंधित स्टॉल आणि हातगाड्याधारकांना अन्यत्र ठिकाणी स्थलांतरित करण्यात येणार की नाही आणि त्याच ठिकाणी व्यवसाय सुरू करणार का, असा प्रश्न व्यावसायिकांमध्ये पसरला असून येथील व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.